या घडीची सगळ्यात मोठी बातमी, बीडच्या मस्साजोगमधल्या ग्रामस्थांना त्यांच्या आंदोलनाला काहीसं यश मिळालेलं दिसतंय. कारण मयत सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात महाराष्ट्र सरकारनं ज्येष्ठ विधिज्ञ विशेष सरकारी वकील म्हणून उज्ज्वल निकम यांची नियुक्ती केली आहे आणि खुद्द मुख्यमंत्री आणि राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीच सोशल मीडियावर ट्विट करून ही माहिती दिली आहे. फडणवीसांनी आपल्या ट्विटमध्ये नेमकं काय म्हटलंय ते समजून घेऊयात. बीड जिल्ह्यातील संतोष देशमुख हत्या प्रकरणी महाराष्ट्र सरकारतर्फे ज्येष्ठ विधिज्ञ उज्ज्वल निकम यांची विशेष सरकारी वकील म्हणून तर ॲडव्होकेट बाळासाहेब कोल्हे यांची सहाय्यक विशेष सरकारी वकील म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. त्यामुळे हा मस्साजोगकरांना आणि देशमुख कुटुंबियांसाठी हा मोठा दिलासादायक निर्णय असल्याचं कळतंय. पण याशिवाय मस्साजोगचे ग्रामस्थ आणि संतोष देशमुखांचे कुटुंबीय इतर 8 मागण्यांसाठी आंदोलनाला बसलेले आहेत. यामध्ये संतोष देशमुखांच्या हत्येच्या सुरुवातीचा जो तपास आहे तो पुनर्तपास केला जावा, त्याची माहिती कुटुंबियांना दिली जावी, यासह अनेक मागण्या या देशमुख कुटुंबियांनी राज्याचे आणि भाजपचे आमदार सुरेश धस यांच्यासह प्रशासनाला कळवलेले आहेत. त्यामुळे आता त्यांच्या ज्या 8 मागण्या आहेत त्यातील किती मागण्या सरकार मान्य करतं हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पण या घडीची सगळ्यात मोठी बातमी म्हणजे मस्साजोगकरांची एक प्रमुख मागणी मान्य झाली आहे, ती म्हणजे संतोष देशमुख हत्या प्रकरणात महाराष्ट्र सरकारकडून उज्ज्वल निकम यांची विशेष सरकारी वकील म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.